पहा, आज आपण काय करणार आहोत, मराठीतून इंग्रजी आपल्याला शिकायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे. पहा, इथं अगोदर आपण वाक्य वाचूयात. मी सकाळी लवकर उठतो. वाचल्यानंतर विचार करा की हे वाक्य कोणत्या काळातील आहे. पहा, आज आपण मराठी वाक्यांचं इंग्रजी वाक्य तयार करणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे, फक्त लक्ष द्या. अगोदर आपण वाक्य वाचायचंय, वाचल्यानंतर विचार करायचे की हे वाक्य कोणत्या काळातील आहे. मी सकाळी लवकर उठतो. सगळ्यात शेवटी क्रियापद असतो बरं का. सगळ्यात शेवटी जो शब्द असतो तो क्रियापद असतो. क्रियापदाचे शेवटचे अक्षर, हे शब्द आहे, हे अक्षर आहेत. उ ठ तो हे एक एक अक्षर आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर त, ता, ती, ते, तो जर असेल तर साधा वर्तमान काळ. मी सकाळी लवकर उठतो, साधा वर्तमान काळ. साध्या वर्तमान काळामध्ये म्हणजे एकवचनी कर्ता आहे, मी म्हणजे एकवचनी कर्ता आहे. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिले रूप वापरतात. Wake, woke, woken, waking, wakes हे हे देखील साध्या वर्तमान काळामध्येच वापरतात, पण एकवचनी कर्त्यासाठी एस किंवा ई एस प्रत्यय लागतो, पण आय साठी म्हणजे स्वतःसाठी लागत नाही. क्रियापदाचे पहिले रूप आहे. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिले रूप येतो. आता आपल्याला सोप्या पद्धतीने घ्यायचं आहे, म्हणजे आपण काय करू, या वाक्यातील प्रत्येक शब्दाला क्रम देऊया. मी कर्ता आहे, मी नंबर एक, सकाळी नंबर दोन, लवकर नंबर तीन, उठतो नंबर चार. इंग्रजी वाक्य तयार करत असताना बघा, एक नंबरचा क्रम तो एक नंबरला घ्यायचा, एक नंबरचा एक नंबरला घ्यायचं, पण एक नंबर झाल्यानंतर दोन नंबर घ्यायचं नाही. एक नंबर झाल्यानंतर डायरेक्ट शेवटचा शब्द चार नंबरचा आहे. असं जर घेतलं मग त्यानंतर काय करायचं, असं उलट यायचंय. चार नंतर तीन, तीन नंतर दोन, या क्रमाने आपण शब्द घेतलो तर इंग्रजी वाक्य आपलं तयार होणार आहे. एक नंबरला काय आहे, मी. मीला इंग्रजीमध्ये आय. आता चार नंबर घ्यायचा आहे, उठतो. साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिले रूप वापरतात. वेक, वेकअप, वेकअप म्हणतात उठण्याला, wake up, I wake up. हे झालं उठतोला वेकअप झालं. मीला I, वेकअपला उठतो. आता लवकरला early, E A R L Y, early म्हणजे लवकर. नंबर तीनचं झालं, लवकरला अर्ली म्हणतात. आणि सकाळीला काय म्हणायचं, इन the morning. सकाळीला इन the morning, morning म्हणजे सकाळ, सकाळीला इन the morning.
In the morning. M O R N I N G, morning म्हणजे सकाळ. बघायचं, I wake up early in the morning. I wake up early in the morning. आता हे वाक्य बघा, मी सकाळी लवकर उठलो. उठलो, लक्षात घ्या, इथं तो आलेला आहे, इथं लो आलेला आहे. जर क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल, ला, ली, ले, लो असेल तर साधा भूतकाळ. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप घेतात. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिले रूप, साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप. तता तिती तेतोला पहिले रूप, लला लिली लेलेला दुसरे रूप. पाहायचं क्रम तसंच आहे. मी नंबर एक, सकाळी नंबर दोन, लवकर नंबर तीन, उठलो नंबर चार. कसं घ्यायचं? इथे घेऊत आपण. एक नंबर घ्यायचं, त्यानंतर डायरेक्ट शेवटचा शब्द चार नंबरचा आणि उलट यायचंय तीन नंबर आणि दोन नंबर. या क्रमाने आपण शब्द घेऊया. एक नंबरला मी, मीला आय. चार नंबरला काय आहे? उठलो. उठलोला क्रियापदाचे दुसरे रूप woke up. I woke up. I woke up. Number तीन काय आहे? लवकरला early, E A R L Y, early म्हणजे लवकर. आता नंबर दोन ला सकाळीला in the morning. In the morning, M O R N I N G. किती सोपं आहे बघा. मीला आय, उठलोला वोकअप, लवकरला अर्ली, सकाळीला in the morning. I woke up early in the morning. I wake up early in the morning. I woke up early in the morning. पुढचं वाक्य काय आहे? मी सकाळी लवकर उठेन. मी करेन, जाईन, उठेन, चालेन असे शब्द तर भविष्यकाळ आहे म्हणून समजून घ्यायचं. हे आहे साध्या भविष्यकाळातील वाक्य. नंबर एक, नंबर दोन, नंबर तीन आणि नंबर चार. पण भविष्यकाळामध्ये कर्त्यानंतर दोन नंबरला शाल किंवा विल हे सहाय्यकारी क्रियापद वापरायचंच भविष्यकाळामध्ये. मीला आय आणि उठेलला विल येणार इथं, will, शाल किंवा विल. हे भविष्यकाळी वाक्य समजून घ्यायचं. विल म्हणजे हे भविष्यकाळी वाक्य आहे, शाल म्हणजे भविष्यकाळी वाक्य आहे. I will, will आलं साध्या भविष्यकाळामध्ये. विल आल्यानंतर देखील क्रियापदाचे पहिलेच रूप येतो साध्या भविष्यकाळामध्ये. I will wake up.
W A K E U P up, wake up म्हणजे उठणे. उठेलला will wake up. त्यानंतर लवकर घ्यायचंय, लवकरला early, E A R L Y early. आणि सकाळीला काय घ्यायचंय? In the morning, in the morning. इथे घेऊत आपण in the morning, M O R N I N G morning म्हणजे सकाळी. इन the morning म्हणजे सकाळी. I will wake up early in the morning. पाहायचं, वेक, वोक, वोकन, वेकिंग, वेक्स ही क्रियापदाची रूपे आहेत. ही क्रियापदाची रूपे आहेत, त्या त्या काळामध्ये ते वापरायचं आहे. आता बघा, ती सकाळी लवकर उठते. क्रियापदाचे शेवटचे अक्षर ते आहे म्हणजे साध्या वर्तमान काळातील आहे आणि इथं ती आहे, लक्षात घ्या. आई सकाळी लवकर उठते, इथं आई एकवचनी कर्ता आहे, ती एकवचनी कर्ता आहे. उठते म्हणजे हे देखील साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिले रूप वापरतो आपण, पण ते कोणासाठी? स्वतःसाठी आणि इतर अनेक वचनी कर्त्यासाठी. पण एकवचनी कर्त्यासाठी काय वापरायचं पहा. क्रमांक तसंच घाला तुम्ही. तीला नंबर एक, सकाळीला नंबर दोन, लवकरला नंबर तीन, उठतेला नंबर चार. एक चार तीन दोन हे क्रम तुम्ही पाठ करून ठेवा. एक चार तीन दोन. एक नंबरला काय आहे? तीला शी, एस एच ई शी म्हणजे ती, नंबर एक झालं. कर्त्यानंतर क्रियापद घ्यायचं असतो. क्रियापद कुठे असतो? वाक्यात सगळ्यात शेवटी वाक्य पूर्ण होतो त्याला क्रियापद म्हणतात. आता उठतेला आपण काय घेतलं? मी सकाळी लवकर उठतेला I wake up घेतले मी, I wake up. पण एकवचनी कर्ता असेल, मला सोडून, मला सोडून एकवचनी कर्ता, एक मुलगा असेल, एक मुलगी असेल, भाऊ बहीण आई वडील कोण, एक मित्र असेल, एकवचनी एकच व्यक्ती जर असेल त्याला मूळ क्रियापदाला एस किंवा ई एस प्रत्यय लागतो. मूळ क्रियापदाला एस किंवा ई एस प्रत्यय केव्हा लागतो? साध्या वर्तमान काळामध्ये एकवचनी कर्ता, एकवचनी कर्ता आहे, साधा वर्तमान काळ आहे, म्हणजे इथं एस प्रत्यय लागलेलं घ्यायचंय, हे घ्यायचं नाही. तिला शी, उडतेला wakes up, W A K E S wakes, इथं एस प्रत्यय लागलेला आहे. मूळ क्रियापद काय आहे? डब्ल्यू ए के वेक आहे. डब्ल्यू ए के वेक हे मूळ क्रियापद आहे, त्याला एस प्रत्यय लागलेला आहे, कारण साध्या वर्तमान काळामध्ये एकवचनी कर्ता असेल तर एस किंवा ई एस प्रत्यय लागतो. She wakes up, she wakes up, उठतेला wakes up झालं. आता नंबर तीन घ्यायचंय, लवकरला early, E A R L Y early, सकाळीला इन the morning, इथे घेऊया इन the morning.
In the morning. She wakes up early in the morning. She wakes up early in the morning. आई सकाळी लवकर उठते हे देखील साध्या वर्तमान काळातील पण एकवचनी कर्ता आहे. आईला मॉम म्हणा तुम्ही, मॉम किंवा मदर. मॉम झाल्यानंतर सगळ्यात शेवटचं वेक्स घ्यायचंय. W A K E S. इथं एस प्रत्यय लागलेला आहे कारण हे साध्या वर्तमान काळातील एकवचनी कर्त्याचं वाक्य आहे. एकवचनी कर्त्यासाठी मूळ क्रियापदाला एस किंवा ई एस प्रत्यय लागतो. Mom wakes up. लवकरला early, E A R L Y, early. Mom wakes up early in the morning. पाहायचं साध्या वर्तमान काळातील कसं ओळखायचं माहिती आहे? क्रियापदाचे शेवटचे अक्षर त, ता, ती, ते, तो असेल साधा वर्तमान काळ, ल, ला, ली, ले, लो असेल साधा भूतकाळ.